आता अशा जमिनीमध्ये जेव्हा आपण नांगरतो तर नांगरायला भारी तर जातच, परंतु ढेकलं कसे पडतात? मोठाले मोठे मोठे ढेकलं पडतात.
मोठाले मोठे
या जमिनीत जर ढेकलं मोठे मोठे पडले तर मग त्याची मशागत पुढची जे करायची आहे ते मुरत पण नाहीत लवकर पाणी आल्यानंतर.
मुरत नाही.
म्हणजे त्याच्यावर तुम्हाला एखादी फंटी मारा लागते, कम पडलं तर दोन फंट्या करावं लागते, रोटर फिरवावं लागते.
रोटर करावं लागते.
म्हणजे नांगरणीचा काय खर्च आहे? पंधरा पंधराशे रुपये जवळपास.
एक पाचशे अं, प- प- जवळपास
रो रोटावेटर मारतो म्हटलं तर आठशे नऊशे हजार रुपये रोटावेटरचे करतात.
तरी तेवढेच नऊ हजार.
एखादी फंटी आली तर परत ते पण होते.
हो.
आणि हे कशासाठी करताय आपण? तर जमीन नरम करण्यासाठी.
नरम करणे.
बाकी या तुमच्या जमिनीमध्ये तण पण नाही आहे.
नाही नाही
म्हणजे पहिले नांगरायचे लोक तर ते तणासाठी होतं, आता या जमिनीमध्ये तण पण नाही आहे, त्यामुळे याला नांगरायचं पण काम नाही हा
तणासाठी नाही. सात नाही, पस्तीस वर्ष झाले नागरी नाही करत सर, खरोखर सांगतो.
या जमिनीमध्ये.
कोणत्या जमिनीत नाही करत, फक्त पणजीवर.
बर, म्हणजे पणजीवरच.
बस बस.
म्हणजे म्हणून आता दिसते की तुम्ही नांगरणी करत नाहीये, तुमचं उत्पादन इतरांपेक्षा कमी राहतं की जास्त राहतं?
जास्त झाला अधिक, पण कमी नाही झाला.
इतरांपेक्षा जास्त होतं.
जास्त होत.
म्हणजे नेहमी अनेक तुमच्यासारखे जे शेतकरी आहेत त्यांचा अनुभव जेव्हा मी ऐकतोय, ज्या ज्या शेतकऱ्यांना नांगरणी नाही केली ती जमीन सुपीक होत जाते.
हा.
नांगरणी जर केली तर त्यातला कार्बन कंटेंट कमी होतो आणि कार्बन कंटेंट कमी झाला की तिची सुपीकता, म्हणजे आपल्या याच्यात जसं हिमोग्लोबिन पाहिजे तर तसं त्या जमिनीमध्ये कार्बन कंटेंट नसतो.
कमी होत. उत्पन्न घटते.
आणि आता बऱ्याच वेळा वाटते की बाबा एवढी कडक जमीन आहे, मग पेराव कसं, मग नांगरा तर लागेलच, असा अनेक शेतकऱ्यांचा समज असतो. परंतु आता पहा, पावसाचा मोसम आहे, या महिन्यात हो, पुढच्या महिन्यात हो, मेच्या शेवटी हो, किंवा नाही झालं तर जूनच्या पहिल्या ह्याच्यात पहिला पाऊस पडू द्या, ह्या सगळ्या भेगा गायब होतात, पहिल्याच पावसात गायब होतात.
बरोबर. गाय पडा पहिल्याच पावसात गाय पडा. हो.
तर या ठिकाणी तुम्ही हरभरा पेरला होता, पुढच्या वर्षी सोयाबीन पेरणार.
हो. हो.
सोयाबीन पेरायला जागा हे किती पाहिजे सीड बेड आपल्याला? एवढा.
एवढंच.
म्हणजे मग तुम्ही साधं फंटी पण नाही, या जमिनीमध्ये तण नाही आहे, साधं याच्यावरून पासच मारायची जी एवढी जाते आणि झालं पेरणी करून.
वखरणी केली तरी झाली बस.
काळ्या मातीची शेतं आहेत त्यामध्ये जेव्हा आपण फिरतोय तर बऱ्याच लोकांचे समज गैरसमज आहेत या ठिकाणी. म्हणजे बा आता तुमची जमीन आहे ही पूर्णपणे असं पाहिलं तर विठा तयार झालाय, इथं असा हात पूर्ण याच्यामध्ये जाईल एवढ्या भेगा तयार झाल्या. म्हणजे आपण काय म्हणतोय की जमीन खूप कडक झाली आणि या कडक जमीन झाली तर सगळ्यांना सोपा पर्याय काय दिसतो की जमीन नांगरणे.
लागण.
आता अशा जमिनीमध्ये जेव्हा आपण नांगरतो तर नांगरायला भारी तर जातच, परंतु ढेकलं कसे पडतात? मोठाले मोठे मोठे ढेकलं पडतात.
मोठाले मोठे
या जमिनीत जर ढेकलं मोठे मोठे पडले तर मग त्याची मशागत पुढची जे करायची आहे ते मुरत पण नाहीत लवकर पाणी आल्यानंतर.
मुरत नाही.
म्हणजे त्याच्यावर तुम्हाला एखादी फंटी मारा लागते, कम पडलं तर दोन फंट्या करावं लागते, रोटर फिरवावं लागते.
रोटर करावं लागते.
म्हणजे नांगरणीचा काय खर्च आहे? पंधरा पंधराशे रुपये जवळपास.
एक पाचशे अं, प- प- जवळपास
रो रोटावेटर मारतो म्हटलं तर आठशे नऊशे हजार रुपये रोटावेटरचे करतात.
तरी तेवढेच नऊ हजार.
एखादी फंटी आली तर परत ते पण होते.
हो.
आणि हे कशासाठी करताय आपण? तर जमीन नरम करण्यासाठी.
नरम करणे.
बाकी या तुमच्या जमिनीमध्ये तण पण नाही आहे.
नाही नाही.
म्हणजे पहिले नांगरायचे लोक तर ते तणासाठी होतं, आता या जमिनीमध्ये तण पण नाही आहे, त्यामुळे याला नांगरायचं पण काम नाही.
तणासाठी नाही.
हा,
नाही, पस्तीस वर्ष झाले नागरी नाही करत सर, खरोखर सांगतो.
या जमिनीमध्ये.
कोणत्या जमिनीत नाही करत, फक्त पणजीवर.
बर, म्हणजे पणजीवरच.
बस बस.
म्हणजे म्हणून आता दिसते की तुम्ही नांगरणी करत नाहीये, तुमचं उत्पादन इतरांपेक्षा कमी राहतं की जास्त राहतं?
जास्त झाला अधिक, पण कमी नाही झाला.
इतरांपेक्षा जास्त होतं.
जास्त
म्हणजे नेहमी अनेक तुमच्यासारखे जे शेतकरी आहेत त्यांचा अनुभव जेव्हा मी ऐकतोय, ज्या ज्या शेतकऱ्यांना नांगरणी नाही केली ती जमीन सुपीक होत जाते.
हा,
नांगरणी जर केली तर त्यातला कार्बन कंटेंट कमी होतो आणि कार्बन कंटेंट कमी झाला की तिची सुपीकता, म्हणजे आपल्या याच्यात जसं हिमोग्लोबिन पाहिजे तर तसं त्या जमिनीमध्ये कार्बन कंटेंट नसतो.
कमी होत, उत्पन्न घटते.
आणि आता बऱ्याच वेळा वाटते की बाबा एवढी कडक जमीन आहे, मग पेराव कसं, मग नांगरा तर लागेलच, असा अनेक शेतकऱ्यांचा समज असतो. परंतु आता पहा, पावसाचा मोसम आहे, या महिन्यात हो, पुढच्या महिन्यात हो, मेच्या शेवटी हो, किंवा नाही झालं तर जूनच्या पहिल्या ह्याच्यात पहिला पाऊस पडू द्या, ह्या सगळ्या भेगा गायब होतात, पहिल्याच पावसात गायब होतात.
बरोबर. गाय पडा पहिल्याच पावसात गाय पडा. हो
तर या ठिकाणी तुम्ही हरभरा पेरला होता, पुढच्या वर्षी सोयाबीन पेरणार.
हो हो,
सोयाबीन पेरायला जागा हे किती पाहिजे सीड बेड आपल्याला एवढा, म्हणजे मग तुम्ही साधं फंटी पण नाही, या जमिनीमध्ये तण नाही आहे, साधं याच्यावरून पासच मारायची, जी एवढी जाते आणि झालं, पेरणी करून देताय.
एवढंच. वखरणी केली तरी झाली बस, पेरणी करून द्यायची.
तर या असं जर करतो आपण म्हटलं म्हणजे मोठे मोठे पिकं सोडा, हळद आहे तुम्हाला बेड तयार करायला लागतात किंवा इतर ऊस घेताय त्याला ठीक आहे, पण जिथं तुम्ही फक्त सोयाबीनच घेतलंय, हरभराच घेताय, त्या ठिकाणी मोठ्या सीड बेडची पण आवश्यकता नाही, आणि ती जर आवश्यकता नाही तर मग खर्च करण्याचं पण आवश्यकता नाही.
त्यालाच फक्त आरडी झाली. नागडी करायचंच काम नाही.
नाही म्हणजे तुमचा नांगरटीचा खर्च पंधराशे रुपये वाचला, त्यानंतर रोटावेटर करत होता परत तो पैसा वाचला, पेरणी जर तुम्ही टोकन यंत्रणा याच्यात सहजतेनं करू शकता.
नाही वाचला तो परत वाचला. बरोबर.
नांगरटीमध्ये त्यांना पण होत नाही.
होत नाही,
नांगरटीमध्ये काय होते, जरासं पाणी आलं ना ते टोकन यंत्र चालतच नाही, त्याला पूर्ण वळाने येऊ द्या लागते, लवकर येत नाही आहे.
नाही चालत, नाही चालत. वळाने पाहिजे, मापसामध्ये येऊ द्यायला लागते, लवकर चालत
या जमिनीमध्ये मात्र मग लवकर चालते, किंवा छोटं ट्रॅक्टर असेल त्यांना पण फंटी लवकर होते. म्हणजे एकाकडे उत्पादन खर्च वाचला तर तुमची रिस्क कमी झाली आणि उलट जमिनीची सुपीकता वाढल्यामुळे उत्पादनामध्ये पण फरक येतोय.
कमी झाली. बरोबर.
आता या काळ्या मातीचा स्वभाव असा आहे, आपल्याला कधी कधी वाटते मग हे कडक आहे, मुळं कशी जातील आतमध्ये, मुळाचा विचार आपण करतोय.
नाही नाही नाही, या पहिल्याच पाण्यात म्हणजे ते.
काळ्या मातीला एवढं कडक ढेकूल आहे असं फुटणार नाही, कदाचित तुम्हाला दगड आणावं लागेल आणि हे उरत नाही, पण याच्यामध्ये पाणी टाका हे मऊ होते.
हा हा, मऊ होते एकदम.
म्हणजे खाली आता तुमची किती खोल आहे काळी,
आमची कमसे कम पंधरा फूट काळी खोल.
पंधरा फूट आहे, हे पंधरा फूट हे होते.
हा,
केशाकर्षण क्रियेद्वारा पाणी झिरपत जाते आणि सगळी ते मऊ होऊन जाते.
झिरपत जाते, मऊ.
त्याला मऊ करण्यासाठी फोडणे हा प्रकारच काम नाही आहे.
नाही नाही,
मातीचा गुणधर्म आहे, पाणी आलं तर प्रसरण पावणे, पाणी कमी झालं तर असं ढेकूल तयार होणे.
बरोबर.
तिच्या गुणधर्माला विनाकारण झटत राहण्यापेक्षा तिच्यासोबत जर गेलं तर आपला खर्च कमी होतो आणि उत्पादन पण आपलं वाढतं.
खर्च कमी.
उलटा आपण ते नांगर करतो, ढेकळं तयार करतो आणि मग पुन्हा ते वेगळे पठारांना आपण फोडायचा प्रयत्न करतो. उलटी प्रोसेस होत आहे ती.
थोडाच पडेल उलटी प्रोसेस, खर्च
हो हो हो.
खर्चही वाढला,
हा,
वाढते
जास्त.
आणि हे जे साधे पिकं घेऊन राहिलो आपण, सोयाबीन, हरभरा, याला तेवढ्या सीडबेडची आवश्यकता नाही.
आणि पुन्हा
आवश्यकता नाही, राईट.
त्याच्यामुळं फक्त बी पेरण्यापुरतं आपल्याला हे पाहिजे. पण याच्यामध्ये अनेक काही जीव गांडुळासारखे आहेत, उपयोगी गोष्टी हे आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये कार्बन स्टोअर होते, म्हणजे झाडाची मुळं असो जी कुज कुजतात त्याच्यामध्ये, नंतर आपला जीवजंतू गांडूळ असतील ते पण जमिनीमध्ये असतात.
तापत नाही जमीन. बरोबर.
न नांगरणी केल्यामुळे ते त्यांचं ते अकोमोडेट त्या गोष्टीमध्ये केलेलं आहे, त्यामुळे सुपीकता जमिनीची टिकून राहते आणि म्हणूनच तुम्हाला जे आहे उत्पादन पण या ठिकाणी येत आहे.
बरं, ते आपण मग होईल ते जास्त.
तर हा प्रयोग आहे, इतर शेतकरी बंधूंनी पण बघावा, एक एकरापासून करून बघावा, चांगलं वाटलं तर पुढे वाढवावा.
वाढवा.
चला, धन्यवाद.
News one Maharashtra.